नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, Director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की आय यु आय मध्ये अनपेक्षित रिस्पॉन्स म्हणजे नेमकं काय. आता जेव्हा आपण आय यु आय सुरू करतो तर आपण पाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून बीजांड वाढवण्यासाठी काही गोळ्या औषधं देतो. त्यानंतर जर कमी पडली ग्रोथ तर काही वेळेला इंजेक्शन देता येतात. आता जशी पाच बोटं समान नसतात तसे सगळे पेशंट हे वेगळे वेगळे असतात आणि त्यामुळे त्याच ज्या दिलेल्या गोळ्या आहेत अंड वाढण्याच्या, त्यासाठी प्रत्येक पेशंटमध्ये निराळा किंवा एकदम अनपेक्षित वेगळा रिस्पॉन्स येण्याची खूपच शक्यता असते. ह्यामध्ये दोन गोष्टी आपण प्रामुख्याने बघतो. एक म्हणजे नेहमीसारख्या पेशंटसारखं अंड एक दोन तयार होतं, ते चांगलं तयार होतं, फुटतं आणि मग आपण आय यु आय करतो. जे ॲबनॉर्मल रिस्पॉन्सचे पेशंट आहेत त्यांच्यामध्ये दोन पद्धतीचे पेशंट असतात. एक म्हणजे पुअर रिस्पॉन्स, म्हणजे अतिशय अनपेक्षित कमी दर्जाचा रिस्पॉन्स, ज्यामध्ये ह्या गोळ्या औषधं देऊन सुद्धा एकही अंड तयार होत नाही आणि आय यु आय कॅन्सल करायला लागू शकतं. दुसरा भाग जो आहे तो म्हणजे हायपर रिस्पॉन्स, म्हणजे जिथे नॉर्मल पेशंटचं एकच अंड तयार होतं तिथे ह्या पेशंटमध्ये अगदी सात आठ अंडी एकदम तयार होतात अतिशय कमी डोसला, ज्याला आपण ओव्हेरियन हायपर स्टिम्युलेशन असं देखील म्हणतो. लवकरात लवकर रिस्पॉन्स चांगला आहे का कमी आहे का नको तेवढा अनपेक्षित जास्त आहे हे कधी कळतं? हे आपण साधारण पाळीच्या आठव्या ते दहाव्या दिवशी जेव्हा प्राथमिकदृष्ट्या सोनोग्राफी करून दिलेल्या औषधांना गुण आलाय का नाही हे ज्या वेळेला बघतो त्या पहिल्या सोनोग्राफीला आपल्याला बऱ्यापैकी वेळेला कळतं की ह्या पेशंटचा रिस्पॉन्स अपेक्षित आहे की अनपेक्षित आहे. धन्यवाद.